नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज आपण कर्नाटका एम बी बी एसच्या सेकंड राऊंड म्हणजेच राऊंड टू च्या संदर्भामध्ये जे शेड्यूल आहे आणि त्या संदर्भातल्या नियमाच्या संदर्भामध्ये आज आपण येणार आहे. Karnataka Examination Authority through U G C E T किंवा यू जी नीट दोन हजार पंचवीस second round seat allotment schedule जे प्रोव्हिजनल आहे ते वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पब्लिश झालेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की display display of seat matrix जे आहे ते आज सकाळी म्हणजे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सीट मॅट्रिक्स पब्लिकेशन झाले. चॉईस थ्री आणि चॉईस फोर या विद्यार्थ्यांच्या सोडून इतर सर्व विद्यार्थी म्हणजे चॉईस थ्री ज्यांनी सिलेक्ट केलेला आहे, चॉईस फोर आणि forfeited, cancelled, new added if any हे सर्व गोष्टी जर असतील ते सोडून सर्व सीट मॅट्रिक्स डिक्लेअर होणार आहे. Payment of caution deposit one thou one lakh for medical seat. Please read the notification hosted separately in regarding payment of caution deposit by all candidates. सर्व विद्यार्थी आणि पालकांना याद्वारे मी सूचित करू इच्छित आहे की कर्नाटक राज्यामधल्या दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करण्यासाठी आपल्या सर्वांना एक लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट भरायचं आहे. आता हे एक लाख रुपये आपल्या अकाउंटवरून डायरेक्ट केईएकडे जातील, कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटीकडे जाईल, कॉलेजकडे जात नाही. ही प्रोसेस थोडी डिफरंट आहे. पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येत नाही. पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटक राज्यामध्ये एम बी बी एससाठी चॉईस फिलिंगचे लिमिटेड ऑप्शन्स दिलेले होते, त्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र नवीन चॉईस फिलिंग ॲड करण्यासाठी संधी उपलब्ध नाही. परंतु चॉईस फिलिंग करण्यासाठी जे काही टॉपिक आहेत त्याच्यामध्ये ते मॉडिफाय करता येऊ शकतात. म्हणजे जे चॉईस आपण दिलेले आहेत त्यातला एखादं कॉलेज वरती, एखादं कॉलेज खाली, अप अँड डाऊन करता येऊ शकेल. एखादं कॉलेज नकोच असेल तर ते डिलीट करता येऊ शकतं. त्याला आपण रिशफल, रिऑर्डर किंवा मॉडिफाय असं म्हणता येऊ शकेल. परंतु नवीन कॉलेजेस त्यात ॲड करता येत नाहीत. जे पहिल्या राऊंडला कॉलेजेस दिले त्या कॉलेजमधील एखादं कॉलेज डिलीट करता येऊ शकेल किंवा वर खाली करता येऊ शकेल, परंतु आपल्याला नवीन ॲड करता येत नाही. दुसरी गोष्ट, याच्यासाठी आपल्याला चॉईस फिलिंग करत असताना एक लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आहे. पहिल्या राऊंडमध्ये तुमचा विचार केला गेला होता, की जे कॉलेज आपल्याला घ्यायचं आहे ते कॉलेजसाठी जर ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना जर समजा चॉईस एक्सरसाइज आपण सांगितलेली होती, ज्या विद्यार्थ्यांनी चॉईस एक्सरसाइज चार केलेली होती, चॉईस चार चार नंबरचा ऑप्शन घेतला होता, ते एक्झिट झालेले आहे, म्हणजे तो प्रोसेसच्या बाहेर पडण्यासाठीचा होता. चॉईस एक्सरसाइज तीन ज्याने ऑप्शन घेतलेला होता त्याला आपण कॉलेज मिळालेलं जॉईन करणं आणि ते फायनल करणं म्हणजे रिटेन्शन देणं असा अर्थ होतो. त्यामुळं तिथून पुढच्या प्रोसेसमध्ये त्याचा विचार केला जात नाही. यामध्ये चॉईस एक्सरसाइज वन आणि टू हा टॉपिक इकडे उपलब्ध आहे. चॉईस एक्सरसाइज वनमध्ये आपल्याला अपग्रेडेशनसाठी जाता येत होतं आणि चॉईस एक्सरसाइज जे काही होती ती टू ही जे होते ती आपल्याला हे कॉलेज जॉईन न करता पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला नवीन कॉलेजमध्ये जाता येत होतं. आता जे विद्यार्थी पहिल्या चॉईस एक्सरसाइज वन आणि टूमध्ये होते अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याला एक लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट भरावं लागणार आहे. हे सिक्युरिटी डिपॉझिट केईकडे असतं आहे. ज्यावेळेस तुम्हाला ॲडमिशन मिळेल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या फीजमधून हे एक लाख रुपये परत मिळू शक वजा होऊन आपल्याला परत केईकडे राहिलेली फीज भरायची आहे. त्यामुळे काही काळजी करायचं नाही. हे सिक्युरिटी डिपॉझिट भरल्यामुळे मेरिट खाली येणार आहे हे लक्षात घ्या. हे जे चॉईस एक्सरसाइज किंवा चॉईस फिलिंग आहे ते चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फॉर्म एंट्री करण्याची जी आहे ती आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दुपारी एक वाजेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायची आहे. दुसरा महत्त्वाचा एक मुद्दा असा आहे की या ठिकाणी the candidates who are interested to surrender the first round allotted seat, म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला एखादं कॉलेज मिळालेलं होतं आणि त्या ठिकाणी जाऊन कर्नाटक राज्यामधल्या एम बी बी एसच्या प्रायव्हेट ओपन स्टेट्समधून ॲडमिशन घेतलेलं आहे, अशा विद्यार्थ्याला ते कॉलेज जर सरेंडर करायचं असेल म्हणजेच ते सोडायचं असेल किंवा ते अलॉटेड सीट सोडायचं असेल तर yes he should surrender on or before म्हणजे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या चार वाजेच्या अगोदर. आज आपल्याला एकवीस तारीख आहे, बावीस आणि तेवीस, तेवीस तारखेच्या स दुपारी चार वाजेपर्यंत in K E A Bangalore in person penalty will be applicable as per rules. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी <clears throat> पहिल्या राऊंडमध्ये एम बी बी एसचं प्रायव्हेट कॉलेज जॉईन केलेलं आहे त्या ठिकाणी के एकडे फीस भरली पूर्ण, परंतु ते तुम्हाला कॉलेज नको आहे म्हणजेच तुम्हाला ते सोडायचं आहे, असे असेल त्या विद्यार्थ्यांनी तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी चार वाजेच्या अगोदर कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी मल्लेश्वरम <clears throat> कर्नाटक बँगलोर या ठिकाणी जाऊन पर्सनली विद्यार्थ्याला जावं लागतंय आणि जाऊन ते तुम्ही सरेंडर करू शकता. मात्र पेनल्टी जी काय आहे, म्हणजे पेनल्टी जी आहे ती जे रूलनुसार तुमच्या पेनल्टीमध्ये होऊन तुमचे फीजमध्ये तुम्हाला पेनल्टी लागणार आहे. वीस हजार रुपये तुम्हाला वजा होणार आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता ऑप्शन एंट्रीच्या महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये येऊया आपण. एकतर एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच आज एक वाजल्यापासून ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला ऑप्शन एंट्री करता येणार आहे. ह्या ऑप्शन एंट्रीमध्ये जे पहिल्या राऊंडला चॉईस फिलिंग ज्यांनी दिलेली नव्हती परंतु रजिस्ट्रेशन केलेलं होतं अशा विद्यार्थ्यांना ऑप्शन एंट्री करता येणार नाही. पहिल्या राऊंडमध्ये जर त्यांनी चॉईस फिलिंग केलेली होती परंतु आता दुसऱ्या राऊंडमध्ये नवीन कॉलेज ॲड करता येत नाही, फक्त जे कॉलेज आहे त्याच्यातलं कॉलेज डिलीट करता येऊ शकतं, म्हणजे वजा करता येऊ शकतं. त्याचबरोबर रिशफल करता येऊ शकतं, मॉडिफाय करता येऊ शकतं, अप अँड डाऊन करता येऊ शकतं किंवा काहीच नाही करता आलं तरी सुद्धा एक लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट भरून आपल्याला चॉईस फिलिंग करावी लागणार आहे. पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केल्यानंतर आता मी काहीच नाही केलं तर तुमचा ह्या राऊंडमध्ये विचार होणार नाही, हे लक्षात घ्या. आजपासून चॉईस फिलिंग एम बी बी एसची सुरू झालेली आहे, पण सध्यापर्यंत तरी वेबसाईट नेहमीप्रमाणेच क्रॅक आहे, क्रॅश आहे, त्यामुळे बऱ्यापैकी आतापर्यंत तरी सध्या चॉईस फिलिंग चालू झालेली नाही. Publication of second round seat allotment किंवा मॉक अलॉटमेंट आणि जो काही प्रोव्हिजनल रिझल्ट आहे ती मात्र आपल्याला एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या एक वाजेच्या नंतर मिळू शकणार आहे. आणि जॉईनिंगसाठी आणि जे काही publication of second round seat allotment final result जो आहे तो मात्र will be notified later, म्हणजे परत आपल्याला सांगण्यात येईल असं सांगण्यात आले. म्हणजे मॉक अलॉटमेंट एक प्रकार असतो आणि फायनल रिझल्ट अशा प्रकारच्या दोन टॉपिकमध्ये असतात. एकंदरीत कर्नाटक राज्यामधल्या संपूर्ण प्रक्रिया तुमच्या लक्षात आली असेल असं मला वाटतंय. दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल डिक्लेअर झाले. एकवीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत आपल्या सर्वांना या ठिकाणी ऑप्शन एंट्री करायचे, त्याबरोबर सिक्युरिटी डिपॉझिट एक लाख रुपये भरायचे. ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज असेल त्यांनी सोडण्यासाठीची मुदत मात्र या ठिकाणी दिलेली आहे ती म्हणजे तेवीस ऑगस्टच्या संध्याकाळी चार वाजेपर्यंत कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी मल्लेश्वरम बँगलोर या ठिकाणी जाऊन तुम्हाला पेनल्टी भरून आपल्याला तुमचे फीज आणि डॉक्युमेंट्स परत मिळण्यासाठी अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर चालणार नाही. त्यानंतर जे काही सीट मॉक अलॉटमेंट आहे ते मात्र एकोणतीस ऑगस्टला लागेल आणि फायनल रिझल्ट आणखी डिक्लेअर झालेला नाही. म्हणजे एकंदरीत कर्नाटकच्या सेकंड राऊंडचं शेड्यूल, त्याचबरोबर सर्व नियम या या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केले. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना भावी तुमच्या कर्नाटका एज्युकेशन अथॉरिटीच्या थ्रू चालणाऱ्या प्रोसेसला हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.